वाहतूक नियम मोडल्यास कारवाईचा दणका, वाहतुकीला शिस्त लावण्याचा नवीन एसपी पानसरेंचा प्रयत्न. बुलढाणा जिल्ह्याचे नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वा पानसरे यांनी पदभार स्वीकारला असून ते शहरातील बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी सरसावल्याचं दिसून येत आहे. वाहतूक विभाग कर्मचारी रस्त्यावर उतरले असून वाहनधारकांना शिस्तीचे धडे देत आहेत. वाहनधारकांनी जर नियम मोडले तर दंडात्मक कारवाईचा बडगा बसणार आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे शहरातील वाहनांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वाहन चालकांना शिस्त लावण्याचे पोलिसांचे आद्य कर्तव्य आहे. शहरात सिग्नल व्यवस्था कोलमडल्याने वाहतुकीची कोंडी होत असून सिग्नल नसल्याने वाहनधारक सुसाट वाहनं बिनधास्तपणे चालवत होते. कुठल्याही नियमांचं पालन न करता कसेही वाहन चालवत होते. दरम्यान वाहतूक विभागामार्फत स्टेट बँक चौकात चारी बाजूचे वाहन काही क्षणासाठी थांबवून प्रत्येक भाग सोडणे तर दुसरा रोखणे तर तिसरा सोडणे, चौथा थांबवणे असे करण्यात आले. मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरात जे सिग्नलवर वाहन थांबवलं जातात तशाच प्रकारे बुलढाणा शहरात आज वाहन थांबवण्यात आले. ज्या वाहनांवर नंबर प्लेट नाही किंवा फॅन्सी नंबर प्लेट तसेच ट्रिपल सीट जात ताणा आणि वाहन चालवत असताना मोबाईलवर बोलणे अशा वाहनधारकांना पकडून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता पोलिसांच्या दंडात्मक कारवाईपासून वाचायचं असेल तर वाहतूक नियमांचं शिस्तीनं पालन करावं लागणार आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.